राजकीय पक्षांना मिळालेल्या देणग्यांबाबत सर्वोच्च न्यायालयानं कठोर भूमिका घेतल्यामुळं electoral bonds म्हणजेच निवडणूक रोख्यांचा पेटारा खुल जा सिमसिम म्हणत जनतेसमोर उघडला गेला. या देवाणघेवाणीत पारदर्शकता असावी यासाठी गेल्या पंधरा फेब्रुवारीला सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठानं ऐतिहासिक निकाल देताना निवडणूक रोख्यांचे तपशील स्टेट बँकेनं सहा मार्चपर्यंत निवडणूक आयोगाला द्यावेत आणि आयोगानं ते वेबसाईटवर जाहीर करावेत असं सांगितलं. स्टेट बँकेनं यासाठी मुदत वाढवून मागितली, तथापि न्यायालयानं मागणी फेटाळली आणि इलेक्टोरल बॉन्ड्सचे तपशील बाहेर आले. निवडणूक सुधारणांचा भाग म्हणून ही रोखे पद्धत दोन हजार सतरामध्ये आणली गेली. एप्रिल दोन हजार एकोणीस पासून रोखे विक्री सुरू झाली. उद्योजक, व्यावसायिक अथवा राजकीय पक्षांना देणगी देऊ इच्छिणाऱ्या व्यक्तींनी अधिकृतपणे स्टेट बँकेतून एक हजारापासून एक कोटी रुपयांपर्यंतचे रोखे खरेदी करायचे आणि ते आपल्या पसंतीच्या राजकीय पक्षाला द्यायचे. पक्षानं ते रोखे वटवायचे आणि रक्कम आपल्या खात्यात वळती करायची, अशी ही पद्धत आहे. जवळपास पाच वर्षात बावीस हजाराहून अधिक रोखे खरेदी केले गेले. त्यांची रक्कम बारा हजार सातशे कोटीहून अधिक आहे. आणि धक्कादायक बाब म्हणजे चर्चेतील बड्या उद्योगपतींऐवजी अनोळखी अशा गेमिंग, हॉटेलिंग व्यावसायिक किंवा काही कंत्राटदारांनी शेकडो कोटींचे रोखे खरेदी केले आणि दुसरीकडं एका एका राज्यांपुरते मर्यादित असलेल्या तृणमूल काँग्रेस, द्रविड मुन्नेत्र कळघम, भारत राष्ट्र समिती वगैरे प्रादेशिक पक्षांना बड्या राष्ट्रीय पक्षांपेक्षा अधिक देणग्या मिळाल्या. गेल्या काही दशकांमधील सर्वात मोठा आर्थिक घोटाळा असं या रोखे प्रकरणाचं वर्णन केलं जात असलं तरी त्याला अनेक पैलू आहेत. सध्या केवळ केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन याच रोखे प्रकरणावर बोललेले आहेत. त्यांच्या मते ही व्यवस्था पूर्णपणे निर्दोष नसली तरी आधीच्या थैली व्यवस्थेपेक्षा नक्कीच चांगली आहे. आता ही थैली व्यवस्था नेमकी काय होती, म्हणजे हा रोखीचाच व्यवहार असायचा. म्हणजे एकानं जर दहा लाखाची देणगी आपल्या पक्षाला दिली असेल, आवडत्या पक्षाला, तर त्यापैकी लाखभर रुपये त्या पक्षाला आणि बाकीचे ते इतरांना, असं त्याचं स्वरूप. आता या व्यवहारामध्ये यात व्यवहार बँक खात्याद्वारे होतो आणि राजकीय देणग्यांची माहिती रेकॉर्डवर उपलब्ध होते. राजकीय पक्षाला मिळणाऱ्या देणग्या हा नेहमीच वादाचा, चर्चेचा, आरोप प्रत्यारोपाचा विषय असला तरी वित्तमंत्र्यांचं हे म्हणणं अंशतः खरं आहे.
उद्योगपतींकडून राजकीय पक्षांना दिल्या जाणाऱ्या देणग्या ही एक प्रकारे गुंतवणूक असते आणि त्या बदल्यात सरकारी धोरणांमध्ये अनुकूल असे बदल घडवून आणले जातात किंवा मग मोठी कंत्राटे मिळवली जातात, हे अगदी उघड गुपित आहे. हा व्यवहार संशयास्पद असतो, म्हणूनच अमेरिका आणि इतर काही देशांनी देणग्यांचा मामला खुला ठेवलाय. हे एक प्रकारे क्रिकेट व अन्य खेळांवर चालणाऱ्या जुगारासारखंच आहे. कायद्यानं बंदी असल्यामुळं तो फोफावतो आणि त्यातून यंत्रणेला छुपी कमाई करता येते. योग्य तो कर लावून तो खुला केला तर महसूलही वाढेल आणि चोर मार्गाने लुटला जाणारा पैसाही वाचेल. रोखे प्रकरणात मात्र मुद्दा पारदर्शकतेचा आहे. मुळात ही माहिती उघड करण्यास स्टेट बँक किंवा निवडणूक आयोग आडेवेडे का घेत होता? आता बँकेनं जून अखेरची मुदत मागण्यामागं लोकसभा निवडणुकीच्या नंतरच ही माहिती बाहेर यावी असा प्रयत्न होता का? सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट निर्देश दिल्यानंतरही स्टेट बँकेनं अपुरी माहिती का दिली या प्रश्नांची उत्तरं जनतेला मिळायला हवीत. शुक्रवारी सर्वोच्च न्यायालयात स्पष्ट झालं की न्यायालयानं बँकेला आडव्या हातानं घेत मुदतवाढ नाकारली. चोवीस तासात सगळी माहिती निवडणूक आयोगाला द्या असं सुनावल्यानंतर सुद्धा बँकेनं रोख्यांचा नेमका क्रमांक व ते रोखे कोणत्या पक्षाला मिळाले ही अधिक महत्त्वाची माहिती इलेक्टोरल बॉन्ड्सच्या निमित्तानं ऐन लोकसभा निवडणुकीत सरकारवर हल्ले चढवण्यासाठी विरोधकांच्या हातात मोठं हत्यार लागले हे खरं आहे. परंतु डावे पक्ष व बहुजन समाज पक्ष वगळता बहुतेक विरोधी पक्षांनीही या रोख्यांचा लाभ तर घेतला आहेच. फरक इतकाच की सत्तेवर असल्यामुळे भाजपला जवळपास निम्मा पैसा मिळाला. अर्थात देणगी दिलेल्या कंपन्यांवर ईडी, सीबीआय, प्राप्तिकर खात्याच्या कारवाईची टांगती तलवार आणि त्याचवेळी त्यांच्याकडून रोखे खरेदी असे चमत्कार घडले आहेत. काही कंपन्यांच्या देणग्या आणि त्यांना मिळालेली मोठी कंत्राटं यांच्या तारखा सुद्धा बुचकुळ्यात टाकणाऱ्या आहेत. निवडणूक रोखे प्रकरणातील हे गंभीर प्रकार पुढच्या राजकारणाची दिशा ठरवतील हे मात्र नक्की.